पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आरोपीच्या मुलासोबत लग्न करण्यास नकार दिल्याने आरोपीने 17 वर्षीय तमन्ना शेख या तरुणीची कुकर आणि चाकूने वार करून हत्या केली. या प्रकरणी तळोजा पोलिसांनी आरोपी मोहम्मद आयुब मिस्त्री, वय 44, राहणार उल्हासनगर याला 12 तासांच्या आत अटक केली. यातील फिर्यादी अस्मिना बीबी मोफिजल शेख, राहणार आसावरी गृहसंकुल, फेज 2, तळोजा ह्या आणि आरोपी मोहम्मद मिस्त्री हे एकमेकांचे नातेवाईक आहेत. आरोपीचा मुलगा याचे तमन्नासोबत लग्न करायचे होते, मात्र त्याला नकार दिल्याने आरोपी आणि तमन्नाच्या आई-वडिलांसोबत वाद सुरू झाले. अस्मिना बीबी या घरकामासाठी बाहेर गेलेल्या असताना 19 सप्टेंबर रोजी आरोपी मोहम्मद मिस्त्री याने त्यांच्या घरी जात मुलीच्या डोक्यावर कुकरने वार केले आणि गळ्यावर चाकूने वार केले. यात ती गंभीर जखमी झाली. या प्रकाराची माहिती मिळताच तळोजा पोलीस त्या ठिकाणी पोहोचले. जखमी तरुणीला रुग्णालयात दाखल करण्यात आले, मात्र तिचा मृत्यू झाला. पोलिसांनी आरोपी विरोधात गुन्हा दाखल केला. त्यानंतर पोलिसांनी परिसरातील CCTV कॅमेरे तपासले. पोलिसांनी 6 पथक तयार केले. तांत्रिक तपासाद्वारे आणि आरोपीची चालण्याची लकब ओळखून पोलिसांनी 12 तासाच्या आत उल्हासनगरच्या दिशेने पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपी मोहम्मद मिस्त्रीला ताब्यात घेतले. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.
काल तळोजा पोलीस स्टेशन अंतर्गत साधारण दुपारी 12 ते 1च्या दरम्यान आसावरी सोसायटी फेज 2 तळोजा या ठिकाणी एक 17 वर्षीय युवती आहे, तर तिची तिच्या राहत्या घरी खून करून हत्या झाल्याची घटना घडलेली होती. त्या अनुषंगाने सदर घटनेचे गांभीर्य बघून तत्काळ आमचा स्टाफ त्या ठिकाणी पोहोचलेला होता आणि घटनेचे गांभीर्य बघून श्री पोलीस आयुक्त श्री मिलिंद भारंबे सर, सह पोलीस आयुक्त संजय येनपुरे सर, अप्पर पोलीस आयुक्त दीपक साकोरे सर, पोलीस उपायुक्त प्रशांत मोहिते सर आणि सचिन गुंजाळ सर यांच्या मार्गदर्शनाखाली आपण जवळपास 6 पथक या ठिकाणी तयार केलेली होती. आजूबाजूच्या परिसरातील जे काही CCTV आहेत व इतर जे तांत्रिक विश्लेषण आहे त्याच्या साहाय्याने व त्याच पद्धतीने यातील जो आरोपी आहे त्याची चालण्याची लकब ओळखून आपण त्या ठिकाणी 12 तासाच्या आत यातील आरोपीला ताब्यात घेतलेला आहे. यातील जो आरोपी आहे तर तो आणि मयत हे नात्याने एकमेकांचे नातेवाईक लागतात, एकाच परिवारातील आहेत आणि यांचे आर्थिक देवाणघेवाण त्याच पद्धतीने काही कौटुंबिक वाद होते, त्याच्या कारणास्तव त्यांनी काल दुपारी साधारण 11:30 ते 1च्या दरम्यान तिच्या राहत्या घरी येऊन तिची कुकर आणि चाकू याच्या सहाय्याने हत्या केल्याचं प्रथमदर्शनी निष्पन्न झालेलं आहे आणि सदर गुन्ह्याचा पुढील तपास PI Sagar Nikam हे करत आहेत.
तर नेमकं काय?
याच्यामध्ये आमचा प्राथमिक तपास चालू आहे, पुढील तपास करणं बाकी आहे. प्रथमदर्शनी यांचे आर्थिक वाद आणि यांचे कौटुंबिक जे वाद होते त्यातून ही हत्या झाल्याचं निष्पन्न होत आहे आणि यामध्ये अधिक तपास चालू आहे.
जे मृतक
यातील जी मृतक आहे, जी मुलगी आहे, तर तिच्या घरी तिचे आई वडील आणि तिचा भाऊ हे राहत होते. वडील एका पनवेलमधील फॅक्टरीमध्ये काम करत आहे, आई हे मेस चालवती आणि तिचा जो दुसरा भाऊ आहे तर तो एका ठिकाणी काम करत आहे.
आणि आरोपीचे
काय गुन्हा याच्या अगोदर काय त्याच्यावरती गुन्हा दाखल होता काय असं काय?
आता यातील जो आरोपी आम्ही ताब्यात घेतलेला आहे, तर तो मैत्याचा नातेवाईक आहे. त्याच्यावर प्रथमदर्शनी कुठल्या प्रकारचा गुन्हा दाखल नसल्याचे दिसत आहे, परंतु त्यामध्ये अधिक तपास आमचा चालू आहे.
आरोपीचं किती काय मुलगा वय आणि किती?
त्यातील जो आरोपी आहे मोहम्मद आयुब साईद, याचं 44 वर्ष वय आहे.